नमस्कार, Aarti's Special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण punatextilemill भेट दिलेली आहे. फुरसुंगी येथे आहोत. पूर्ण डिटेल पत्ता खाली येत आहे, वरच्या बाजूला फोन नंबर येत आहे. इथे आपण आज होलसेलमध्ये इनर गारमेंट्स आहेत ते कव्हर करणार आहोत, बॉईजचे आणि गर्ल्सचे. यासोबतच आपण लहान मुलांचे सुद्धा कपडे कव्हर करणार आहोत आणि गाऊन सुद्धा. अगदी 52 रुपयापासून आपल्या इथं ब्रा आणि 32 रुपयापासून इथे आपल्याला पॅन्टीज उपलब्ध आहेत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. होलसेलसाठी नक्कीच आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. लेडीज विभागामध्ये आहोत. इथं आपल्यासोबत ताई आहेत. ताई, कमीत कमी काय रेंज आहे आपली पॅन्टीजची?
325 कमीत कमी आहे.
325 म्हणजे सिंगल कितीला बसणार आपल्याला?
32 रुपये.
32 रुपयापासून सुरुवात आहे. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे बघा याची. आणि इलॅस्टिक पण खूप चांगलं आहे. यामध्ये प्रिंटेड, नॉन प्रिंटेड असे दोन प्रकार आहेत. यामध्ये आपल्याला बॉक्स टू बॉक्स खरेदी करायची आहे. बॉक्समध्ये जितकी क्वांटिटी असणार आहे तितकी घ्यावी लागणार आहे. काही बॉक्समध्ये आपल्याला 10ची, 4ची, 15ची, 12ची कशी असते क्वांटिटी?
10चीच आहे सर्व पॅकिंग.
सगळ्यांना 10ची क्वांटिटी आहे. आणि जे सिंगलवाले आहेत अशा पॅटर्न मधनं त्यांना
ते 6 पीसचे, तिकडले 6 पीसची आहे पूजा रागिनीची.
6 पीसची आहे. तुम्हाला कुठलाही पॅटर्न आहे तो तोडून दिला जाणार नाहीये. यामध्ये पॅन्टीज मध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे, तुम्ही घेताल तशा आहेत. ही ब्रँड आहे, याचं काय रेंज असणार आहे?
ती 567 रुपये बॉक्स, 10 पीस.
बॉक्स एका बॉक्समध्ये किती येतात? 10 पीस येतात. प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला 10 पीसच राहणार आहेत.
हा 10 पीसच येणार आहे.
आणि हा
ते 631 रुपये.
हे सूत काय आहे, वेगळं वाटतंय?
ब्रासो आहे.
ब्रासो आहे. ओके, ब्रासो, हा पण ब्रासोचाच पॅटर्न आहे का?
हा 631 आहे, हा 663 आहे.
ओके, याच्या इलॅस्टिक मध्ये फरक आहे, वेगळं काय तर.
हा
आणि हा कॉटन बेस आहे आणि याचं इलॅस्टिक वेगळं आहे. याचं रेंज काय असणार आहे?
562.
562. व्हरायटी खूप सुंदर आहे आणि भरपूर व्हरायटी आहे. प्रत्येक व्हरायटी काही कव्हर करणं शक्य नाहीये. मी लिमिटेड काही काही कव्हर करते. अगदी 32 रुपयापासून आपल्याकडे पॅन्टीज आहे. रेंज असणार आहे इथे
285 पासून स्टार्ट आहे.
285 पासून स्टार्टिंग आहे. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. यामध्ये बॉक्स टू बॉक्स कसं बसणार आहे? एका बॉक्समध्ये किती असणार आहे?
6 पीस आहेत एका बॉक्समध्ये.
ओके,
ते बॉक्सचा रेट टाकलेला आहे 285 पासून स्टार्ट आहे पूर्ण.
स्टार्टिंग आहे 285 बॉक्सचा रेट आहे.
हा
म्हणजे सिंगल कितीला बसणार आपल्याला? 99 पासून स्टार्टिंग आहे बॉक्सची प्राइस.
हा बॉक्स
एका बॉक्समध्ये 3 आहेत ना यामध्ये?
पूजा रागिनीमध्ये 3 आहे, 6 आहे, त्याच्यात 3ची पॅकिंग आहे इनोसन्स.
इनोसन्स मध्ये 3चं पॅकिंग आहे. 300,
ही 527 ला आहे, हा 399 ला आहे,
हा 399 ला आहे. आणि हा इनोसन्सचा आहे, हा 500
27 ला.
फुल कव्हरेज आहे, पॅडेड आहे बघा. आणि पॅडेड मध्ये कमी रेंज हवी असेल तर पॅडेड मध्ये हा सुद्धा आहे. याचं कंपनीचं नाव काय म्हणाला?
पूजा रागिनी
पूजा रागिनी. आणि काय स्टार्टिंग आहे याची बॉक्सची?
399 रुपये.
399 रुपये. यामध्ये क्वांटिटी पण जास्त असणार आहे. पॅडेडचा प्रकार थोडासा वेगळा आहे. हा पॅडेड स्मूथ येतो, हा थोडासा जाडसर आहे. आणि कव्हरेज पण तसं क्वालिटी आहे तसं इलास्टिक आणि यामध्ये फरक पडत जातोय बघा. याच्या माग हुक्स मध्ये याला हुक्सची पॅटर्न वेगळा आहे.
हा बघा, हे भारीमध्ये, हे कमी रेट आहे.
अच्छा, हा जरा हाय रेंजचा आहे बघा. ह्याच्यामध्ये पण सुतामध्ये परत कमी वेगळा पॅटर्न आहे. एकामध्ये किती आहेत?
6 पीस.
एकामध्ये 6 पीस आहेत बघा. हे बघा, लगेच तुम्हाला इथं कॅमेऱ्यातच कव्हर होतो बघा. हे सूत वेगळं आहे आणि पॅडचं पण पॅटर्न वेगळं आहे. लाईट वेट आहे ही. याचं काय पडणार आपल्याला बॉक्स?
हा बसन 627 रुपयाला, 6 पीस.
आणि पीस किती आहे त्यामध्ये? 6 पीसचा आहे. कलर भरपूर आहेत. एकच साईज आहे का ह्याच्यामध्ये?
हा एकच साईज आहे,
अच्छा, काहीमध्ये साईज वेगवेगळ्या येतात, काहीमध्ये एकच साईज येते. तर ते तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला इथं दीदी सगळं व्यवस्थित सांगतील. इथं ते तुम्हाला सपोर्ट करतील तुमचा जर स्टार्टिंग बिझनेस असेल तर. हा पण पॅटर्न आहे बघा. हा पॅटर्न होजरी पॅटर्न आहे आणि हुक्स वगैरे डी कप येतो.
डी कप मध्ये येतो.
ओके, आणि बेल्ट मोठा आहे ह्याच्यामध्ये, डी कप मध्ये येतो. ह्याची रेंज काय असणार आहे डी कपची?
ते 427 पासून स्टार्ट आहे आणि 727 ला भारी आहे.
ओके, ह्याच्यामध्ये व्हरायटी आहे.
हा,
आणि हा पॅटर्न?
ते प्रिंट मध्ये आहे.
ओके, यामध्ये कितीचा स्टार्टिंग आहे बॉक्सची?
हे पण 285 पासून स्टार्ट आहे.
ओके, आणि हा सेट आहे, ब्रायडल सेट म्हणतो ना आपण याला, काय म्हणता तुम्ही?
हा ब्रायडल सेट आहे.
कॉम्बो सेट किंवा ब्रायडल सेट म्हणतो आपण. यामध्ये बघा तुम्हाला एकाच कलरचे 2 पीस उपलब्ध असतात. एका बॉक्समध्ये 3 आहेत, 6 आहेत, तुम्ही घेताल तसे आहे. हा बॉक्स काय रेंजला जातो?
हा 356 पासून स्टार्ट आहे.
ओके, 356 पासून हा पॅटर्न सुरुवात आहे.
3 पीस आहे 356 रुपयाला.
ओके, सुंदर आहे बघा. यामध्ये कलर्स वेगवेगळे असणार आहे. साईज एकच राहील ना यामध्ये?
हा साईज एक आहे पूर्ण.
साईज एकच राहणार आहे. तुम्हाला हवी ती साईज घेता येईल, फक्त बॉक्स फोडून मिळणार नाही. तुम्हाला घेताना अखंड बॉक्स घ्यावा लागेल.
हा
साईज वेगवेगळ्या घेता येणार नाहीये. जो असेल तो बॉक्स तुम्हाला आहे तसा घ्यावा लागेल. यामध्ये तुम्ही जर सिम्पल मध्ये होजरी पॅटर्न कव्हर करायचा असेल डेली यूजला तर हा सुद्धा आपल्याकडे आहे. हा बॉक्स कितीला बसतो पूर्ण?
हा 399 रुपयाला आहे.
399 ला. याचं बघा बेल्ट वगैरे वेगळा पॅटर्न आहे. 399 ला 3चा पीस आहे. 3 कलर आहेत यामध्ये. व्हरायटी भरपूर आहे. तुम्हाला म्हणजे व्हरायटी दाखवायला मला अख्खा दिवसही पुरणार नाही इतकी व्हरायटी आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला जी व्हरायटी कव्हर करायची, जो रेंज कव्हर करायची, तर दीदी आहेत त्या हेल्प करतील आणि नक्कीच कमी रेंजमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी कव्हर करता येणार आहे. आपल्याकडे स्लिप पण आहे बघा इथे. कशी असणार आहे स्लिप?
ही बिना ॲडजस्टची आहे आणि ॲडजस्टवाली थोडी हेवी जाते.
ओके ओके,
24 पासून आहे. हा 631 पासून स्टार्ट आहे.
एका बॉक्समध्ये किती असतात साधारण?
10 पीस आहे.
10 पीस. आणि तो 500?
535 आहे कलर, 524 व्हाईट आहे.
ओके ओके, आपल्याकडे गाऊन पण आहेत का?
हा गाऊन पण आहे.
ओके, तर गाऊनचा सेक्शन पण आहे आपल्याकडे. एका एका पाकिटामध्ये साधारण 4 गाऊन आहेत, 3 गाऊन आहेत. जसं सेट असेल सेट टू सेट माल उचलावा लागेल. कमीत कमी काय रेंज आहे आपल्या इथे?
आपल्याकडे 170 पासून स्टार्ट आहे.
170 पासून आहे. ओके, मी काहीतरी 2-4 कव्हर करते. 170चा पीस आहे. कॉटन आहे का हा?
क्रश आहे.
क्रश मधला आहे. ओके, कसाही धुतला तरी चालतो याला.
कॉटन पण 170 पासून स्टार्ट आहे.
ओके,
65 पासून स्टार्ट आहे.
अल्फाईन.
265.
ओके, अल्फाईन 265 पासून चालू आहे. फुल आहे एकदम. याच्यामध्ये 2 साईज असतात ना अल्फाईन मध्ये पण, छोटी.
हा, एक्सल अरे एक्सल फ्री साईज रेग्युलरची असते, डबल एक्सल साईज मोठी असते, त्याचा थोडा मोठा जास्त रेट येतो डबल एक्सेलचा.
ओके, आता आपण
300. ही डबल एक्सल आहे.
हा
रेग्युलरची असे
कितीला बसते रेग्युलर वाली?
रेग्युलर 265 पासून स्टार्ट आहे.
ओके, 265 पासून अल्फाईन स्टार्ट आहे आपल्या इथं. आणि व्हरायटी आहे तशी घेता येणार आहे तुम्हाला. कॉटनचा एखादा दाखवा बरं. हा कॉटनचा आहे 100.
हा बघा कॉटन. हे ना 170 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, यामध्ये फिडिंग, हा फिडिंगचा पण येतोय.
हा फिडिंग पण येईन. फिडिंग कॉटन 210 आहे, क्रश 185 आहे.
ओके,
12 पीस आहेत.
198 ला 12 पीस सॉक्सचे.
12 पीस.
तर हा पण
ह्याच्यात 3 कलर, हे 2 येणार.
ओके, 2 कलर आहेत इथे. यामध्ये इकडे पण आहेत जेंट्स.
हा जेंट्स आहे, ते 170 पासून स्टार्ट आहे.
ओके, अख्खं पाकिट घ्यावं लागेल हे.
हा अख्खं पाकिट घ्यावं.
एका पाकिटामध्ये किती येतात?
12 पीस आहे.
12 पीस आहेत. ओके, भरपूर मोठं शॉप आहे. मला जेवढं <laughs> कव्हर करता येईल इथं बघा पूर्ण रुमालांचे प्रकार आहेत, तिथपर्यंत सगळे रुमाल आहेत. रुमाल स्टार्टिंग काय पाकिट आहे आपल्या इथं?
65 रुपयापासून स्टार्ट आहे.
बॉईजचं.
लेडीज 65 आहे, बॉईजचा 152 पासून स्टार्ट आहे.
आणि बॉईजचं आहे 152 पासून स्टार्ट आहे. व्हरायटी भरपूर आहे, तुम्ही घेताल तशी व्हरायटी राहणार आहे. कमीत कमी 10,000चा माल आपल्याला वेगवेगळ्या पॅटर्न मधनं कव्हर करायचा आहे आणि शॉपसाठीच एन्क्वायरी करायची आहे.
आहे स्टार्टिंग 775 पासून स्टार्ट आहे.
ओके, यामध्ये किती पीस असतात? आणि 10 पीस, प्रत्येक बॉक्समध्ये 10 पीस येणार जेंट्सचे.
10 पीस आहेत. हा,
आणि साईज कशी येणार त्याची?
साईज 80 पासून स्टार्ट होते जेंट्स.
ओके,
आणि किड्स मध्ये बॉईजचं 45 पासून स्टार्ट होते.
45 रुपयापासून. आणि याच्यामध्ये कंपन्या कोणत्या कोणत्या आहेत आपल्याकडे? अमूल.
अमूल कम्फी आहे.
ओके, हा ही की काय रेंज असणार आहे?
हा 600 710 20 रुपये स्टार्ट आहे.
ओके, याच्यामध्ये भरपूर आहे. लक्स क्यूजी पण आहे. हा काय रेंज बसणार आपल्याकडे?
लक्स कोजीचा 950 रेट आहे.
ओके, आपण घेऊ तशा आहे त्यामध्ये.
आणि लक्स विनस 740 पासून स्टार्ट आहे.
ओके, यामध्ये तुम्हाला पॅटर्न जसा पायाचा पायघोळ घ्यायचा आहे, हा बनियन्स आहेत आपल्या इकडे, बनियन आहे बघा.
बनेल 428 पासून स्टार्ट आहे. इसा लक्स विनर्स 430 रुपये पासून स्टार्ट आहे.
ओके ओके. साईजेस त्याच्यात एकसारखे असतात का वेगवेगळे असतात?
80, 85, 90चा एक रेट येते, 95, 100चा अलग येते.
ओके. इथं आल्यानंतर तुम्हाला या सगळ्या व्हरायटी कव्हर करता येणार आहे. बरमुड्यांचे प्रकार आहेत बघा, हाय रेंजचे आहेत, लो रेंजचे आहेत आणि पॅटर्न्स प्रत्येक वेगवेगळे असणार आहे. एका एका बॉक्सवर व्हरायटी काढून ठेवलेली असते तुम्हाला. ती व्हरायटी तुम्हाला इथं येऊन चॉईस करायची आहे. तुमच्या इथं जशा प्रकारचा माल खरेदी केला जातो तसा तुम्ही माल इथं खरेदी करू शकता. हाय रेंज पासून लो रेंज पर्यंत व्हरायटी भरपूर कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ व्हरायटी भरपूर कव्हर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे ते दाबा. त्याचप्रकारे तुमच्या ओळखीच्या लोकांना नक्की व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे बिझनेससाठी त्यांना खूप सपोर्ट मिळेल. आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.